Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
स्व.अजितदादा पवार यांना कर्जतमध्ये भावपूर्ण अभिवादन. अस्थिकलश यात्रेचे खालापूरकडे प्रस्थान. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे दिवंगत नेते स्वर्गीय अजितदादा पवार यांची अस्थिकलश यात्रा karjat येथील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जनसंपर्क कार्यालयात दाखल झाली असता अत्यंत भावपूर्ण वातावरणात त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष sudhakar ghare यांनी अस्थिकलशाचे दर्शन घेऊन दिवंगत नेत्याला विनम्र अभिवादन केले. या प्रसंगी sudhakar ghare यांनी अजितदादांच्या कार्याचा गौरव करत त्यांच्या आठवणींना उजाळा दिला.
महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री आणि आपले सर्वांचे कुटुंब प्रमुख आदरणीय दादा यांचं 28 तारखेला विमान अपघातामध्ये निधन झालं आणि आपल्या सर्वांच्यावर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, पूर्ण महाराष्ट्रावर एक मोठं संकट ओढवलं आणि त्यामध्ये दादांसारखा माणूस, प्रमुख माणूस आपल्यातून निघून जाणं म्हणजे आपल्या सर्वांसाठी एक दुःखाची बाब आहे. आपल्या दादांच्या जाण्याने आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा एकही प्रामाणिक कार्यकर्ता आजपर्यंत स्टेबल झालेला नाही. सर्वांना एक चिंता लागून राहिलेली होती की आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं कसं होणार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची पुढची भूमिका कशी असणार. हे सर्व होत असताना आपल्यावर जे संकट ओढवलं आणि आदरणीय दादा आपल्यातून निघून गेल्यानंतर सर्वांना माहिती आहे दादांचं नेतृत्व, वक्तृत्व आणि कर्तृत्व सर्वात महाराष्ट्रामध्ये नंबर 1चे असलेलं हे नेतृत्व होतं आणि हे निघून गेल्यानंतर आपल्यावर जे संकट ओढवलं ना, म्हणजे आपल्याला असंच वाटलं की आपल्या सर्वांच्या डोक्यावरचं एक छत्र हरपलं. अशा परिस्थितीमध्ये सर्व लोकांना एक चिंता लागून राहिली होती, सर्वांना चटका लागून राहिला होता. त्यानंतर आपल्याला आपल्या पक्षाची भूमिका मांडली पाहिजे, पक्षाला स्टेबल ठेवलं पाहिजे, यासाठी पक्षाच्या नेतृत्वाने एक निर्णय घेतला. आदरणीय दादांच्या सौभाग्यवती सुमित्राताई अजितदादा पवार यांनी आपलं सर्व दुःख बाजूला सारून आपल्या सर्वांसाठी आपल्या सर्वांना सांभाळण्यासाठी त्यांनी देशाच्या महाराष्ट्राची धुरा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची धुरा आपल्या हातामध्ये घेतली आणि आपल्याला कार्यकर्त्यांना थोडंसं स्टेबल होण्यासाठी एक आपल्याला आधार देण्याचं काम सुमित्राताई असतील, पार्थदादा असेल आणि त्यांचे सर्व कुटुंब असेल आणि पक्षाचे सर्व पक्षश्रेष्ठी असेल यांच्या माध्यमातून झाली. आणि दादांच्या जाण्याने तर आपल्याला सर्वांना दुःख झालंच, परंतु महाराष्ट्राला सुद्धा या गोष्टीची दादांच्या जाण्याने एक जाणीव झालेली आहे का असा नेता आणि असा दादा महाराष्ट्राला परत मिळणं शक्य नाही. अशा पद्धतीने दादांचं कर्तृत्व होतं आणि त्यासाठीच आपण सर्वांनी दादांची जी अस्थी आहे ते आपण आपल्या जिल्ह्याच्या माध्यमातून आज कर्जतपासून त्याची सुरुवात होणार आहे. आपल्या कर्जतचे सर्व कार्यकर्ते आपण त्याचं दर्शन घेऊन ते अस्थी आपण कर्जतवरून खालापूर, खालापूरवरून खोपोली आणि खोपोलीवरून raigadकडे म्हणजे रोहा, महाड, माणगाव, श्रीवर्धन इकडे जाणार आहे. आपण सर्वांनीच दादांच्या अस्थिचं दर्शन घेतलेलं आहेच. आपण पुन्हा एकदा दादांना एक श्रद्धांजली म्हणून 2 मिनटं सर्वांनी स्तब्ध उभं राहून दादांना 2 मिनटं श्रद्धांजली अर्पण करू.
या यात्रेच्या माध्यमातून जनमानसात अजितदादांच्या स्मृतींना उजाळा दिला जात असून कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून आपले प्रेम व्यक्त केले.